एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे हे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत.
सोलापूर शहर जिल्ह्यात सामाजिक कामातून एक वेगळा ठसा उमटवणारे सामाजिक कार्यकर्ते तथा एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि उमराणीचे सामाजिक कार्यकर्ते महादेव बहिरगोंड यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. या चर्चेत सुशीलकुमार शिंदे यांनी महादेव कोगनुरे यांना येणाऱ्या काळात काँग्रेस पक्ष न्याय देणार असल्याची ग्वाही दिली. दरम्यान महादेव कोगनुरे यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचं ठरवल्यानंतर एम के फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. सर्व कार्यकर्त्यांनी महादेव कोगनुरे यांच्या निर्णयाच्या बरोबर राहणार असल्याचं सांगितलं. या प्रसंगी बाजीराव बुळगुंडे, राधाकृष्ण पाटील, महादेव बहिरगोंड, सिद्धगोंडा मुडवी, रविकांत पाटील, नागेंद्र कोगनुरे, काशीनाथ भदगुंडकी, युवराज राठोड, मल्लेशी मंदोले, इसाक अत्तार, सुनील पारे यांच्यासह अन्य कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमचा असा एक पक्ष निवडलेला आहे, खरोखरच एक चांगलं आणि एक एक तालुक्यामध्ये नाव असलेलं असा पक्ष साहेबांनी निवडलेला आहे. मी साहेबांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो आणि सर्व कार्यकर्त्यांनी साहेबांच्या पाठीमध्ये खंबीरपणे उभं राहायचं आहे.
न्याय देणं हे त्यांचं पहिलं मूळ काम आहे. शेतकरी ही त्यांची आत्मा आहे आणि युवकांना योगदान काम भेटणं हे त्यांच्या डोक्यातलं ध्येय आहे. हे साहेबांचं बोलणं मला त्यावेळेसच पटलं होतं. मी कुठल्याही राजकीय पक्षाशी रिलेटेड नाही आहे, पण मी आज इथं स्वतःला सांगतो की साहेब ज्या पक्षात जातील त्या पक्षात आमचा मेडिकल स्टुडंट असू दे, सिव्हिल हॉस्पिटलचे आणि कर्मचारी असू दे, साहेबांच्या आम्ही पाठीशी राहू.
जे काँग्रेसनं आपल्याला सन्मानानं साहेबांना बोलावून व त्यांना भविष्यात योग्य ते सन्मान देण्याचा शब्द देऊन काल देऊन गेलेले आहेत. त्या गोष्टीनंतर साहेबांनी आपल्याला सगळ्यांना बोलवलं. मग माझं वैयक्तिकरित्या मी सांगतो साहेबांना, साहेब आमचं तुम्हाला पूर्ण पाठिंबा आहे, तुम्ही काही निर्णय घ्या, आम्ही तुमच्यासोबत.
चार वाजता आपल्या एम के फाउंडेशनच्या परिवारासोबत आज पक्षप्रवेश करून घेऊ. आणि शिंदे साहेब काल असं बोलता बोलता म्हणले, तुम्ही जर आमच्या पक्षात जर आले समजा तर मी नक्की तुम्हाला म्हणजे आशीर्वाद देईन, तुम्हाला म्हणजे न्याय मिळवून देईन, एवढं त्यांच्या त्यांनी शॉर्टकटमध्ये शब्द सगळ्यांना मनापासून आभार व्यक्त करतो. आणि कसं आहे, आता आत्तापासून आता पहिले आपण फक्त सामाजिक काम करत होतो. सामाजिक काम करणं आणि राजकारणात उतरणं खूप फरक आहे. तर तुमच्या प्रत्येक शब्दाखातीर आणि जनतेचं काम करण्याच्या खातीर मी आज एक पुढचं पाऊल ठेवते. तर आपण सर्वांनी एनी टाइम रात्री एक जरी वाजलं तरी माझा कॉल म्हणजे आपण प्रत्येकाने रिसीव्ह करावा, कारण कधी पण माझा कॉल असेल म्हणजे मला काहीतरी घरी घरात कमी पडले म्हणून मी कॉल करणार नाही आहे. काहीतरी समस्या कुठं तर हॉस्पिटल असू दे, कुठलंही काम असेल तरच मी कॉल तुम्हाला कॉल करत राहीन. एवढंच आपण सगळ्यांनी माझ्या पाठीच राहायला पाहिजे, एवढंच ह्या माध्यमातून मी सगळ्यांचे म्हणजे इच्छा व्यक्त करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा पण देतो. आपण राजकीय आपल्या आशीर्वादाने असं चांगले होत जाऊ.